आणि अशा अडचणीच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांना कसं सहकार्य होईल आणि शेतकऱ्यांनी त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे या बाबतीमध्ये मला कुठल्याही प्रकारचं राजकारण आणायचं नाही. उलट मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतो की हे संकट आहे, ही अडचण आहे, आपल्याला तर सामोरं जावंच लागेल. त्यामुळे धीर धरा, काळजी करू नका. हे maharashtra सर राज्याचं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. आम्ही शेवटी शेतकऱ्याची मुलं आहोत. तर शेतकऱ्यांसाठी जे काय करता येईल, शेतकऱ्यांसाठी जे काय चांगले हिताचे निर्णय घेता येईल तो घेऊन आम्ही निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना मदत करू.
पंजाब सरकारनं प- हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत केली होती, कुठेतरी आता maharashtra सरकारने देखील तेच करावं. अजित पवार असतील, फडणवीस असतील, यांनी विरोधी पक्षात असताना अशीच भाषणं केली होती, असं देखील आरोप होतोय. कसं बघता त्याकडे?
मी मगाशी सांगितलं की मला ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण राजकारण ऐका ना, ते सांगतो, राजकारण करायचं नाही.
नाही, पन्नास हजार हेक्टरीची मागणी संदर्भात.
ठीक आहे, आज राज्यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री फिरतात, ते प्रमुख आहेत राज्याचे. ते ते शेतकऱ्यांना जाणतील, शेतकरी त्यांना बोलतील, शेतकरी त्यांना निवेदनं देतील. त्या बाबतीमध्ये शेवटी मी मगाशी सांगितलं ना, आम्ही शेवटी शेतकऱ्याची मुलं आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जे काही हिताचं असेल.